सुरेश धस बोलतायत, पाहुयात.
Beed जिल्ह्यात सापडलाय, तीन हजार हेक्टरचा Dharashiv मध्ये सापडलाय आणि आता थोड्या वेळात कागदपत्र येत आहेत माझ्याकडे, एवढा मोठा गठ्ठा. आणि तिथेही तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर फक्त सोनपेठ तालुक्यामध्ये विमा भरलाय आणि विमा भरणाऱ्या सी एस सी सेंटर परळी तालुक्यातल्याच आहेत. मी काही परळी तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्याला किंवा जनतेला दोष देत नाहीये, हे सेंटर परळी तालुक्यातलेच आहेत. आणि हे जे सोनपेठला सुद्धा पीक विमा भरणारे लोक तेरा हजार नऊशे हेक्टर, तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर म्हणजे जमीन किती झाली, तेर दोन्ही सव्वीस आणि साडेसहा, सव्वीस आणि साडेसहा किती झालं, साडेबत्तीस हजार एकर, एकर साडेबत्तीस हजार एकर जमिनीवर परळी तालुक्यातल्या लोकांनी विमा भरलाय. दोन हजार तेवीसला एक रुपया विमा जे एकनाथ शिंदे साहेबांच्या कालावधीमध्ये हा जो निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला त्या निर्णयाचा किती गैरफायदा तत्कालीन कृषी मंत्री महोदयांनी घेतलाय हे मला या ठिकाणी म्हणायचं.
धनंजय मुंडेंकडे थेट अंगुली निर्देश आहेत तुमचे या सगळ्या प्रकरणात.
तत्कालीन कृषी मंत्री तत्कालीन कोण होते ते तुमचं तुम्ही शोधायचं.
धनंजय मुंडे होते तत्कालीन. आणि Dharashiv मध्ये सुद्धा असाच प्रकार घडला. Beed मध्ये
तीन हजार हेक्टर सापडलाय, गुन्हे दाखल झालेत, बावीस लो सी एस सी सेंटरवरती गुन्हे दाखल झालेत, बावीस पैकी चार का तीन अटक झालेत, बाकीचे अजून अ, अ, म्हणजे बिनधास्त फिरतायत.
पवनचक्कीचा प्रकार, तसाच प्रकार जो आहे तो Dharashiv मध्ये घडलाय. पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाहीत.
Dharashiv मध्ये जे प्रकरण गंभीर प्रकरण, भूम भूम जे तालुका आहे, भूम भूम तालुक्यामध्ये मला तिकडची पण थोडीशी माहिती आहे, कारण मी Beed, Dharashiv आणि Latur ह्या तीन जिल्ह्याचा आमदार होतो आत्तापर्यंत, एम एल सीचा निवडून आलेला, मागच्या दाराचा नाही, पुढच्या दारावाटत तिथं गेलो होतो.
हा,
ते तीनही जिल्ह्यामध्ये मी एम एल सी म्हणून काम पाहिलेलं आहे. भूम तालुक्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रचंड दहशत, दादागिरी केलेली आहे. अनेक ज्या मशिनरी आहेत ज्या जर्मनीवरून बनवून येतात, जर्मन मेड मशिनरी आहे, ती एक मशीन जर फुटली तर तिचं नुकसान क्रोरमध्ये होतं. अशा बऱ्याचशा मशिनरी तोडलेल्या आहेत. याच्यापूर्वीचे एस पी त्यांनी सुद्धा पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. आता कोण एस पी आहेत मला माहिती नाही. तीन हजार हेक्टरचं एवढा मोठा घोटाळा उघडकीस येऊन जर Dharashiv च्या एस पींनी त्या आरोपींना अटक केली नसेल तर मला वाटतं Dharashiv चे एस पी सुद्धा त्याच्यामध्ये सामील असावेत असं मला वाटायला लागलं.
गृहमंत्र्यांना का भेटत नाही तुम्ही? हे सगळे आरोप करताय, बाकी येतात रोज.
मी हे आज ग्र हे आवर कागदपत्रच काल परवापासून सापडली ना, अगोदर कागद सापडले, आता एक एक जिल्ह्यातलं येणार आहे. आज सोनपेठमधलं आलं, उद्या पालममधलं येईन, परवा गंगाखेडमधलं येईन, पूर्णामधलं येईन, Nanded जिल्ह्यातले जेवढे तालुके आहेत तेवढ्यातलं येईन. म्हणजे आणि Jalgaon जिल्ह्यातले सुद्धा मला माहिती मिळाली की जवळ Jalgaon मध्ये सुद्धा अशा प्रकारचा घोटाळा आहे. मग शेतकऱ्यांना पीक विमा मिळायच्या ऐवजी याची जर पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जर ह्या लोकांच्या नावावर गेली तर ते क्रोरमध्ये जाणार आहे, कोटीमध्ये, आणि ते बी शेकडो कोटीमध्ये जाणार आहे पंचवीस टक्के रक्कम. आणि जर समजा आता घोटाळा म्हणून आम्ही पुढं आणला, आता अग्रिम रक्कम जाणार नाही, पण राज्य हिस्सा आणि केंद्राचा हिस्सा कालच्या पुरवणी मागण्यामध्ये आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये दिले ना राज्य सरकारने. माझं कालचं भाषण आहे सभागृहात मागण्यांवरती. आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये कशाला दिलेत? पीक विम्याच्या जी रक्कम आहे, एक रुपया घेतो म्हणजे आपण ninety nine point ninety nine नव्याण्णव रुपये केंद्र सरकार, त्या नव्याण्णव रुपयामधले अर्धे पैसे केंद्र सरकार भरतं, अर्धे पैसे राज्य सरकार भरतं. या अर्ध्या आणि अर्ध्या पैशाची जी रक्कम आहे ती डायरेक्ट त्या कंपनीकडे जाते ना. मग हे एका जागेवरती नाही, त्या कंपनीशी सुद्धा साटलोट आहे.
कृषी मंत्र्यांचा संबंध आहे?
चौकशीची मागणी कर चौकशीची मागणी करणार आहे का तुम्ही?
कृषी मंत्र्यांचा संबंध आहे का?
अहो मग शंभर टक्के कोण कृषी मंत्री असतील, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्या जिल्ह्याचे जे जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आहेत हे याच्यामध्ये सामील आहेत. मग ज्या नाही नाही रेकॉर्ड जे मागितलं जात आहे, मी स्वतः रेकॉर्ड मागतोय. मी आज मुख्यमंत्र्यांकडे जाऊन म्हणणार आहे की यांचे पोर्टलवरती नावं दिसत नाहीत, तुम्ही फेर आहेत ना, मग कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी विमा भरला ऑनलाईन त्याच्यावरती दिसायला पाहिजे का नाही? कंपनीच्या पोर्टलवरती दिसत नाही, तुम्ही शोधा. मी तुम्हाला सगळे नंबर टाकतो, तुमच्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बांधवांना देतो, तुम्ही मला नावं शोधून दाखवा महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरलेल्या लोकांनी.
तुम्ही मागणी काय
मला आता Jalgaon च्या लोकांनी सुद्धा सांगितलं की Jalgaon मध्ये सुद्धा असा प्रकार झालाय.
तुमची मागणी?
पैसा गेला कुठं? अण्णा, पैसा गेला कुठं?
हा पैसा काही कम ठराविक कंपन्यांकडं, आणि कारण केंद्राचा आणि राज्याचा हिस्सा येतो. आता महाराष्ट्राचा पहिला हप्ता चाललाय आठशे अठ्ठावन्न कोटीचा, मग हे आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये जमा कोणाकडे होणार? पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दिली ते खोट्या शेतकऱ्यांच्या नावावर जाणार.
बरोबर.
जमीन तुमची, विमा भरतोय मी, अग्रिम उचलणार मी, पैसे भरणार एक रुपया तुम्ही, पण तुमचं नावच नाही येते सातबाऱ्यावर.
उदाहरण आहेत का तुमच्याकडे? शेतकरी आहेत का असे?
अहो या आधी एवढा गठ्ठा दिला ना अजितदादाला, माझ्याकडे अजून एक शिल्लक आहे का रे? गाडीत आहे, हा सभागृहामध्ये देतो, एवढा गठ्ठा देतो सात हजार हेक्टरचा. ओके, आणि त्यातले नावं शोधा, कोणते नाव आहेत, कोणत्या तालुक्यातले.